मित्रांनो लक्ष देऊन बघा एक काय काय बघा मित्रांनो लक्ष देऊन हे बघा मित्रांनो लक्ष देऊन बघा काय मेसेज करून सांगा काय हे काय मेसेज करून सांगा मित्रांनो मेसेज करून सांगा काय चॅनलला मित्रांनो नवीन असाल तर सबस्क्राईब करा काय कोणाला ओळखू येते काय काय सुनीता दीदी हे काय कळत आहे का कळतय का काय कळत नसेल तर नाही म्हणून मेसेज करा मी सांगतो काय सुनीता मॅडम जेवण झालं का सुनीता मॅडम चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज प्लीज सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा तुमच्या एक सबस्क्राईब केल्याने खूप मोठा फरक पडतो प्लीज मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि काय कमेंट करून सांगा मित्रांनो कृपया चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज कोणी चॅनलला सबस्क्राईब केले प्लीज मित्रांनो सांगा मित्रांनो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा बाीस लोक ऑनलाइन है मित्रों प्लीज चैनल सब्सक्राइब करा विनंती है, है।, है सर्वान कामेंट कर मित्रों को चैनल सब्सक्राइब के लिए कृपया मैसेज करा मित्रांनो कृपया चॅनलला सबस्क्राईब करा विनंती आहे सर्वांना सुनीता मॅडम आपण चॅनलला सबस्क्राईब केलं आहे का नसेल केलं तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो कृपया चॅनलला सबस्क्राईब करा विनंती आहे सर्वांना हे काय आहे कृपया मेसेज करा हे चमकते निळ्या कलर मध्ये काय आहे मित्रांनो कोणी गेज करू शकतं का कोणाला समजते का हे काय मेसेज करा मित्रांनो आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा మిత్రానో కృప్యా వినంతి సర్వాల చనలో సబ్స్క్రైబ్ క सुनीता <tune> राजभर <sus> <sus> <tune> <tune> कृपया चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि मेसेज करा कमेंटमध्ये मित्रांनो कृपया चॅनलला सबस्क्राईब करा